जय शिवराय पब्लिक. तर उद्या तुम्हाला माहिती असेल शिपूरचे मैदान आहे आणि तुम्हाला विचार पडला असेल की उद्या कोणकोणती बैले पळणार आहेत जनरलची. तर मित्रांनो, शक्यतो 100% सर्व बैले जनरलची पळणार आहेत आणि कोणतीही अशी मनात शंका धरू नका की उद्या हा बैल पळणार नाही. मित्रांनो, 100% सर्व बैले पळणार आहेत. तर मित्रांनो, आवर्जून या उद्या मैदानाला. आणि नाही आपण आपल्यास यायला झाले तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर लाईव्ह पाहण्यास मित्रांनो सबस्क्राईब करा आणि उद्याचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येईल. आणि मित्रांनो, नवीन असाल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट राहू दे मित्रांनो. तर उद्या जनरलचे बक्षीस काय आपल्याला जाहिरात आपण वाचली असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद. आणि जनरल गटाला बक्षीस किती आहे तर पाहूया. प्रथम क्रमांक आहे 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक आहे 75,000 रुपये आणि तृतीय क्रमांक आहे 51,000 रुपये. हा जनरलचे झाले बक्षीस. आणि ब गटाचे 51,000, द्वितीय 31,000 आणि तृतीय 21,000 रुपये. आणि आदत गट प्रथम क्रमांक 21,000 रुपये आणि द्वितीय 15,000 रुपये आणि तृतीय 10,000 रुपये. धन्यवाद.